नमस्कार मंडळी, मी तुम्हाला चवळीच्या पानाची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा तुम्ही मला. आता आपण चवळीची पानं तोडून घेऊ रानातली. हे काही आपले आता हे गावठी खाणं बघा जुन्या माणसाचं. आता म्हणते काही चवळीच्या पानाची भाजी म्हणजे काय आहे, पण चवळीच्या पानाची कधीतरी गावाला ह्याला आल्यावर तुम्ही खाऊन बघा कशी लागते भाजी. चवळीच्या शेंगाची चव ह्या पाल्यात असते बघा, छान लागते भाजी ह्याची. बघा किती चवळीची पानं हिरवीगार आहेत बघा, आपल्या गावरान चवळी बघा किती वेल लांबल्यात बघा ह्याचं. आताशी शेंग लागली ह्याला, तेव्हा आताशी वाद्या सुटल्यात बघा. तेव्हा एवढी घेतली बघा चवळीची पानं. आता भाजी कापून घेऊ आपण. असे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आता. ते असे झटकून घेते म्हणजे काही किडा मुंगी काय असलं तर आपलं झटकल्यावर पडते. पावसामुळे आळ्या किडा पडत असतात ह्या दिवसात जरा. त्याची निर्मळ भाजी एवढं काय नाही, पण त्याचं काय सांगावं. आता भाजी स्वच्छ धुवून घेऊ. आता कापून घेतलेली भाजी. अशी चांगली धुवून घ्यायची बघा. भाजी करण्यासाठी भाजी, भाजलेले शेंगदाणे, तेल, लसूण, मीठ, चटणी एवढं साहित्य घेतलंय. आता शेंगदाणं कुटून घेते, आबडधोबड शेंगदाणं कुटायचे.
आता शेंगदाणा आपल्याला आबडधोबड कुटायचे बघा. कुठल्या भाजीला सुकी भाजी करायची म्हणलं म्हणजे आबडधोबड शेंगदाणा टाकायचं, म्हणजे चिकट भाज्या होत नाहीत. आणि दाताखाली कण लागलं म्हणजे जरा चव येते जरा भाज्याला. हे असा जाडसर कुठला आहे बघा शेंगदाण्याचा कुट, असा जाडच पाहिजे भाजीला. म्हणजे सुटसुटीत भाजी राहते. आता फोडणी लसूण सोलून घेते थोडा. आता 5-6 पाकळ्या लसूण घेते बघा. असा मोडून टाकते लगेच. हे झाला बघा लसूण सोलून. आपल्याला आता भाजी शिजू घालायची, त्याच्यासाठी कढई ठेवून घेते चुलीवर. कढईत पाणी टाकून घेते. आता ह्या पाण्यात भाजी टाकून घेते. आपल्याला हे आरत कच्ची शिजून घ्यायची, म्हणजे तांदूळच्या भाजीसारखी करायची बघा आता भाजी. अशी थोडी खालीवरी करून झाकून ठेवते आता भाजी. आता ही 1-2 मिनिटं झाकून ठेवते, म्हणजे शिजती जरा आरत कच्ची. नॉर्मल जाळावर थोड्या लई नाही जाळ घालायचा. आता भाजी उघडून बघते शिजली का कशी. आले बघा शिजत आता. आता पलटी केली बघा भाजी. आता दुसऱ्या अंगाने बी थोडीशी शिजून देते, म्हणजे पिळायला आपल्याला. आता भाजी शिजली का कशी बघते. हा शिजली बघा. आता उतरून घेते.
आता ह्याच्यातलं पाणी काढून घेते. आता ह्याच्यात गार पाणी ओतून भाजी पिळून घेते. एक अशी पिळून घ्यायची बघा भाजी आपल्या तांदूळच्या भाजीसारखी.
आता हीच भाजी शिजवलेली कढई चुलीवर ठेवून घेते फोडणीसाठी.
आता आपल्याला ह्याच्यातच उलटी पालती करायची भाजी. आता ह्यात कढईत तेल टाकून घेते. तेलात लसूण टाकून घेते. लसूण आपल्याला लाल भाजून घ्यायचा, म्हणजे चव येते भाजीला जरा. आता लसणाला लाल कलर आलाय. आता भाजी टाकून घेते त्याच्यात. अशी भाजी सगळी फोडून टाकायची, म्हणजे त्याला तेल मीठ लागेल. आता जरा तेलात आधी हलवून घेते चांगली. आता भाजी चांगली तेलात उलटी पालती झाली. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते चवीपुरतं. आता एक चमचा चटणी टाकून घेते आणि ह्याच्यात कूट टाकून घेते. आता मिक्स करते ह्याच्यात.
तेव्हा किती भारी भाजी दिसते बघा आता. शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि चटणी, मीठ, तेल. बघा आता खायला ही किती खमंग लागते बघा भाजी. कधीतरी तुम्ही पण असे करून खा जावा. हे गावठी खाणं आहे बघा जुनं. आता ही झाली आपली चवळीच्या पानाची भाजी तयार. कुणा कुणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.